नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करत आहे. आणि माझ्या अवताराकडे जरा दुर्लक्ष करा. आता ॲक्च्युली मला रेडी व्हायचं आहे. फायनली तो दिवस आला आहे. मी माझ्या चॅनलवरती मिनी व्लॉग्स अपलोड केले होते, ते तुम्ही बघितले असतील वर्कशॉपचे, Garba वर्कशॉपचे, की प्रिशाच्या स्कूलमध्ये गरब्याचं वर्कशॉप अरेंज केलं होतं त्यांनी 4 दिवसासाठी. हाय बोल. तर मी काय बोलत होते? हो, प्रिशाच्या स्कूलमध्ये एक 4 दिवसांचं वर्कशॉप होतं गरब्याचं. यावर्षी फर्स्ट टाईम त्यांनी हे असं अरेंज केलेलं आहे आणि त्याचे मी मिनी व्लॉग्स ऑलरेडी अपलोड केले आहेत माझ्या चॅनलवरती. तुम्ही बघितले नसेल तर तुम्ही ते जाऊन बघा. थांब ना बनून थांब. आणि आज 4 दिवसांचं वर्कशॉप आणि आता आज थांब ना, मला बोलू दे ना, मला बोलू दे ना, तू नंतर बोला. तर 4 दिवसांचं वर्कशॉप आणि 5व्या दिवशी Garba night असं. एक मिनटं, मी तुमच्याशी नंतर बोलते. बरं, तर वर्कशॉप तर आमचे झाले 4 दिवसाचे आणि त्याचे व्लॉग्स मी अपलोड केलेले आहेत चॅनलवरती, ते तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि आज आहे 5वा दिवस, Garba night असणार आहे आज. म्हणजे प्रायमरी सेक्शनचं आज आहे आणि सेकंडरी सेक्शनचं उद्या आहे, असं त्यांनी डिवाईड केलेलं आहे. सो आता आमचा आज आहे, तर आम्ही आता मला निघायचं आहे. थोड्या वेळाने आम्ही जाऊ Garba नाईटसाठी आणि तयारी करायची आहे मेन म्हणजे. आणि छान एक्साईट आहे की आता शिकलो आहेत खरं, कारण फार वेळ नसायचं, ते एक एक तासच असायचं. शिकवलं आहे बऱ्यापैकी काही काही स्टेप्स, पण आता ते किती येत आहेत किती आठवत आहेत आता माहिती नाही आहे. थोडंफार काय शिकलो आहे ते बघू आता, किती आम्ही काय काय त्याच्यामध्ये करतोय माहिती नाही, बघू. आणि मला किती शूट करता येतं तिकडे मला माहिती नाही आहे. जेवढं मला शूट करता येईल, जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी करेनच नक्की आणि त्या क्लिप्स मी ॲड करेन या व्लॉगमध्ये.
चला तर मग आता मी तयारी करते मेन म्हणजे, आणि मग तुम्हाला नंतर भेटते, कारण अजून ह्या माझ्या शाळेंना पण तयार करायचं आहे, तिला तयार करायचं आहे, मला तयार व्हायचं आहे. आणि सागर नाही आहे घरी, कारण तो असला तर थोडी त्याची हेल्प होते मला. याला तो रेडी करतो, पण आता सगळ्यांनाच मला एकटीलाच रेडी करायचं आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला छान रेडी झाल्यानंतर भेटते. डन. <laughs> आम्ही आता छान असे रेडी झालेलो आहोत. आणि बनू बघा आमचा कसा, मी दाखवते पूर्ण सगळ्यांचा गेटअप. ॲक्च्युली मला वाटतं ही टिकली मला छोटी वाटते, मला थोडीशी मोठी लावायला लागणार आहे. मी मोठी टिकली लावते आणि मग तुम्हाला भेटते आणि माझा पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. हीच टिकली बरोबर वाटते सध्या तरी, कारण ती दुसरी बी लावून बघितली तर खूप मोठी वाटते आहे. मी आता तुम्हाला माझा समोरून लुक दाखवते. दाखवते का ते? दिसते का?
हो.
चालू आहे ना?
हो.
आणि हा आहे माझा पूर्ण लुक. आणि ब्लाऊजचा काय इश्यू झाला ते मी सांगते. आधी हा मी माझा लुक दाखवते. आणि बनू बघा, बनू पण छान असा रेडी झालेला आहे. बनू असं काय मला दाखव ना, दोघं पण आम्ही येऊ असं दाखव.
अरे नाही, आई छोटी आहे ना.
पहिले मला दाखव, मी घेतलं का. आणि हा आहे प्रिशाचा लुक. ॲक्च्युली माझा ब्लाऊजचा असा प्रॉब्लेम झाला होता की याच्यावरचं जे ब्लाऊज होतं ना ते असं नॉटवालं होतं आणि अगदी दोनच नॉट होता त्याला, आणि मी त्यात कम्फर्टेबल नव्हते. त्यामुळे ॲक्च्युली मी हा ड्रेस कॅन्सल केला होता. हा माझ्या फ्रेंडने मला दिलेला आहे. आणि ब्लाऊज खूप छान आहे, ह्याच्यावरचं वर्कवालं वगैरे असं सेम आहे, पण मी कम्फर्टेबल नसल्यामुळे मग मी तो कॅन्सल केला. आणि नंतर मला ॲक्च्युली मी ड्रेसच कॅन्सल केला होता, अजून एक मी ऑप्शन रेडी ठेवला होता, पण नंतर मला आठवलं की माझ्याकडे ब्लॅक कलरचा एक ब्लाऊज आहे, तर मी याच्यावरती घालून बघितलं तर जाते. हल्ली आता कॉन्ट्रास्ट मॅचिंग चालतो, त्याच्यामुळे मी आता याच्यावरती यावर आता कम्फर्टेबल आहे.
हा पकड ले.
माहीत नाही कसं दिसतंय वगैरे, ठीक आहे, पण काय हरकत नाही, आपण एन्जॉय करायला चाललो आहे तिकडे, त्यामुळे एन्जॉय करणं जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. चलो जायचं, रेडी रेडी, चलो चलो.
हा, रेडी, चलो चलो.
आता मी तुम्हाला भेटते डिरेक्टली हॉलवर.
आम्ही हॉलवर पोचल्यानंतर आहे ना एक 10 मिनटानंतर Garba स्टार्ट झाला होता आणि खूप छान अरेंजमेंट केली होती स्कूलने. तुम्ही बघता येते किती मस्त त्यांनी अरेंज केलं होतं. फोटोसाठी वगैरे पण असं स्टेज वगैरे केलं होतं त्यांनी आणि स्नॅक्स काउंटर पण होते, पण ते पे करून Garba खेळताना ना मला मधूनच Garba सोडून बनूला शोधायला जावं लागायचं, कारण असं त्याला मोकळं मिळालं ना की तो खूप इकडे तिकडे पळत सुटतो.
आणि घ्यायचं होतं.
मग त्याच्यावरती लक्ष ठेवायला लागतं, कारण प्रिशा तर लक्ष ठेवतच होती आणि मी इथे त्याला सांगत होते की असंच मध्ये उभा राहा, म्हणजे माझं त्याच्यावरती लक्ष राहील. आणि इथे प्रिशाला पण मी Garba खेळण्यासाठी घेतलं होतं आणि तिला मी दाखवत होते, एक एक स्टेप्स मी तिला शिकवत होते कशा करायच्या ते. यातल्या काही जणी माझ्या आधीपासूनच फ्रेंड्स आहेत आणि काही जणी माझ्या वर्कशॉपमध्ये प्रॅक्टिस करताना फ्रेंड्स झाल्या होत्या. वर्कशॉपच्या निमित्ताने बऱ्याच ओळखी झाल्या होत्या, बरेच पॅरेंट्स ओळखीचे झाले होते. त्यामुळे खूप छान वाटत होते की अजून काही नवीन मैत्रिणी मिळाल्या होत्या, कारण माझ्या इथे फार ओळख नाही आहे, त्याच्यामुळे तो एक मला वर्कशॉपचा फायदा झाला. आणि बघताय तुम्ही आम्ही कसे एन्जॉय करतोय वगैरे. आणि इथे जी माझ्या बाजूला दिसते ना, जिच्याबरोबर मी आता डान्स करते, ती माझी खूप चांगली फ्रेंड आहे इथली. तिनेच मला फोर्स केलं होतं वर्कशॉपसाठी रजिस्ट्रेशन करायला. आणि आमच्या मुलीही दोघी बेस्ट फ्रेंड आहेत एकमेकींच्या. प्रिशाचं ना डोकं खूप दुखत होतं म्हणून आहे ना ती एका साईडला बसूनच होती खुर्चीवरती. त्यामुळे ना नंतर मग माझ्या फ्रेंडने तिला जबरदस्ती इथे खेचून आणलं होतं की थोड्या वेळासाठी Garba खेळायला. मग तिच्याबरोबर ती थोडंसं एन्जॉय करत होती. यूट्यूबने जर काही नियम चेंज केले ना तर तुम्हाला आम्हाला असं हे विथ सॉन्ग दाखवता येईल, त्यामुळे अजून खूप छान मजा येईल. त्यामुळे यूट्यूबला माझी रिक्वेस्ट आहे की कॉपीराईट चा क्लेम त्यांनी बंद करावा आणि असे काही जे इव्हेंट्स असतात ना ते आम्हाला विथ सॉन्ग तुम्हाला दाखवता येतील, म्हणजे तुम्हालाही ते बघताना छान मजा येईल आणि आम्हालाही दाखवताना बरं वाटेल. हॅलो, <clears throat> हे शूट मी दुसऱ्या दिवशी करते आहे. काल गरब्यावरून आम्ही रात्री 9:15 9:30च्या आसपास आलो असेल. पण घरी आल्यानंतर माझी काही शूट करायची इच्छा नव्हती अजिबात. त्या खूप कंटाळा आला होता, कारण पाय पण खूप दुखत होते आणि जेवण वगैरे पण बाकी होतं. जेवण मी बाहेरूनच मागवलं होतं, कारण घरी आल्यानंतर काही करायची ताकद नव्हती आणि जाताना सगळी तयारी वगैरे करायची होती, त्यामुळे काही बनवूनही गेले नव्हते. त्यामुळे बाहेरूनच आणलं होतं. पण नंतर शूट करायचं म्हणजे एंड करायचं होतं मला, पण माझी काही इच्छा नव्हती शूट करायची. आणि म्हणजे तिथे Garba खेळताना काही वाटत नाही, पण घरी आल्यानंतर पाय खूप दुखतात. आणि ऑलरेडी माझा हा वीक खूप हेक्टिक गेला होता, कारण 4 दिवसांचं ते वर्कशॉप आणि प्रिशाचा पण बड्डे ह्यामध्ये आला होता, त्याच्यामुळे तिचं शॉपिंग वगैरे हे तो व्लॉगसुद्धा पुढे येईलच नक्की, कारण हा आधी मी अपलोड करते आणि त्याचं एडिटिंग वगैरे मी अजून केलेलं नाही आहे, तोसुद्धा येईलच लवकर. आणि त्यामुळे आता ॲक्च्युली काय होतं, बनूमुळे ना माझं फारसं बाहेर जाणं होत नाही, त्यामुळे चालणं फिरणं होत नाही. आणि अचानक मग असं बाहेर पडल्यानंतर आहे ना मग खूप त्रास होतो. आणि त्यात आता मी Garba खेळत होते, म्हणजे डान्स करत होते, त्यामुळे पाय माझे लिटरली पायाला माझ्या स्वेलिंग आहे. पण ठीक आहे, या गोष्टी एकीकडे असतात. म्हणजे जरी ते पाय दुखत असले पण जेव्हा मी तिथे जायची ना तेव्हा मी ते पूर्ण विसरून जायची की माझे पाय दुखतात वगैरे. आणि कालही मी Garba नाईटला छान एन्जॉय केलं. बऱ्याचशा क्लिप्स आहेत, पण काय होतं आहे की कॉपीराईट इश्यूमुळे ना मी त्या नाही हे करत आहे. आणि विदाऊट म्युझिक मी तुम्हाला तरी किती त्या दाखवू आणि कशा हे करू, कारण बघायला इतकी फार मजा येत नाही. त्यामुळे थोडंफार काही मी अटॅच केलेलं आहे तिथे या ब्लॉगमध्ये. बघू, मी मला जमलाच ना मी ते शॉर्ट्समध्ये अपलोड करेन क्लिप्स काही. पण तिथे पण आहे ना लाईटचं असं ते इफेक्ट होता ना की मध्ये चेहरे व्यवस्थित दिसत होते, मध्येच नाही. तर बघू, मी बघते आधी कशा क्लिप्स आहेत आणि मग शॉर्टमध्ये अपलोड करेन मी ते. आणि आम्हाला नक्की सांगा की आम्ही तिघं कसे दिसत होतो, कसं वाटत होतं, कारण हा गरब्याचा ड्रेस आहे ना मी पहिल्यांदाच घातला होता. आणि बऱ्याच वर्षानंतर मी Garba खेळत होते. फार काय मला आठवते मी स्कूलमध्ये वगैरे असतानाच आणि कॉलेजमध्ये फार थोडंफार असं कधी खेळले असेल तर त्याच्यानंतर मी नाहीच Garba खेळलेले आहे. बऱ्याच वर्षानंतर असा तो प्रॉपर गेटअप करून वगैरे तर फर्स्ट टाईमच आता खेळलेलं आहे, त्यामुळे छान वाटत होतं, खूप छान एन्जॉय केला आम्ही. आणि आमचं मुळात असं झालं होतं ना, आम्ही वर्कशॉप तर केलं होतं, पण वर्कशॉप म्हणजे ते 1 तासाचं वर्कशॉप असायचं, पण आहे ना त्याच्यामध्ये आमचं अर्धा तासच प्रॅक्टिस व्हायची, अर्धा ते पाऊण तास, कारण ते टीचर येणार आणि त्यानंतर मग ते आम्हाला शिकवणार, मग त्याच्यातच असा बराचसा वेळ जायचा. म्हणजे हार्डली अर्धा तासच आम्ही करायचो आणि एवढ्या अशा कमी वेळामध्ये आम्ही काय प्रॅक्टिस करणार आणि किती हे करणार आणि किती म्हणजे मुळात त्या ना स्टेप्स नंतर आम्हाला अर्धे अर्ध्याच आठवत होत्या, एक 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 स्टेपच आठवत होती, पूर्ण काही असं आठवतच नव्हतं. मग जसं आम्हाला येत होतं, जसं जमत होतं तसं आम्ही ते छान एन्जॉय करत होतो. फायनली काय असतं की एन्जॉय करण्याशी मतलब असतं, त्यामुळे जसं जमत होतं तसं सगळं करत होतो. बऱ्याच जणी विसरलं होतो सगळे की कशानंतर काय आहे, हे आहे ते ते काहीच माहिती येत नव्हतं. पण ठीक आहे, जसं येत होतं तसं केलं. नेक्स्ट इयर आता माझा प्लॅन आहे प्रॉपर वर्कशॉप करायचा, म्हणजे जे डान्स क्लासेसमध्ये वगैरे शिकवतात ना असे प्रॉपर, तसं करायचं मी प्लॅन करते आहे. पण बघू आता तो किती सक्सेस होतो आहे आणि किती नाही ते. अजून एक वर्ष बाकी आहे त्याला, पण ठरवलं तर आहे मनामध्ये की करायचं आहे म्हणून. बघू आता पुढे. आणि हा व्लॉग आपण आता इथेच एंड करूया. आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मजेत राहा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घेत राहा. जय महाराष्ट्र.